नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील सर्वात जास्त हरभरा बाजारभाव. आजच्या मितीला हरभरा बाजारभाव कुठे सर्वात जास्त आहे हे आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. जळगाव असेल, अमळनेर असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, घाटंजी असेल, पारशिवनी असेल, या सर्व ठिकाणचा आजचा हरभरा बाजारभाव बघा. गेल्या काही दिवसापासून आपण सांगत होतो हरभरा बाजारभाव वाढणार. काल चोपडा या ठिकाणी आपल्याला हरभरा बाजारभावाला दहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. म्हणजेच मित्रांनो, शंभर रुपये किलो हरभरा सध्या क्रॉस झाला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात हरभऱ्याला अजून मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. बघा, चलो जाणून घेऊया आपण चॅनलच्या माध्यमातून हरभरा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला हरभरा बाजारभाव बघायचा आहे, ते आहे अमरावती. दोन हजार क्विंटल आवक आलेली आहे. पाच हजार चारशे ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये चोपन्न ते अठ्ठावन्न रुपये आहे. महाराष्ट्रात हरभऱ्याच्या तीन ते चार प्रमुख जाती आहे. बोल्ड हरभरा असेल, त्याचबरोबर कारंजा या ठिकाणी आपण आवाज बघितली अकराशे पन्नास क्विंटल, पाच हजार चारशे ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल हा लोकल हरभरा असेल, गरडा हरभरा असेल. मुंबई पाचशे नऊ काबुली चणा मुंबईमध्ये सात हजार सातशे ते आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. मुंबई या शहरामध्ये प्रति क्विंटल सत्याहत्तर ते अठ्ठ्याऐंशी रुपये किती किलो बाजारभाव आहे. मुंबईमध्ये बाजारभाव गेल्या काही दिवसापासून चांगला बघायला मिळतो. उमरेड मार्केट, उमरेड मार्केटमध्ये आजचा रेट चारशे नव्वद क्विंटल आवक आले, पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे. लोकल हरभरा असेल, चणा हरभरा असेल किंवा गरडा असेल, बोल्ड असेल. त्यानंतर मंगळूर पीर या मार्केटमध्ये चारशे तीस क्विंटल आवक आले, पाच हजार पाचशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मंगळूर पीर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर चोपडा, महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे. चोपडा या ठिकाणी तीस क्विंटल आवक आले, नऊ हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चोपडा या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव आजच्या मितीला शंभर रुपये किलो. येत्या काही दिवसामध्ये इथं बाजारभाव अजून वाढू शकतो. अकोला एक हजार पन्नास क्विंटल आवक आले, पाच हजार चारशे ते पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. आता या बाजार दरामध्ये फरक का आहे बघा, ते व्हरायटीनुसार लोकल हरभरा असेल किंवा गरडा हरभरा असेल किंवा बोल्ड असेल किंवा काबुली असेल. त्यानंतर मलकापूर पाचशे एकोणनव्वद क्विंटल आवक आलेली आहे, पाच हजार दोनशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. आपण सांगितल्याप्रमाणे व्हरायटी वेगवेगळ्या आहे महाराष्ट्रात. बोल्ड असेल, गरडा असेल, त्याचबरोबर हायब्रिड असेल, गरडा असेल, बोल्ड असेल, या वेगवेगळ्यानुसार व्हरायटीनुसार बाजारभाव वेगळा आहे. हिंगोली पाच हजार पाचशे, तसेच अक्कलकोट हायब्रिड पाच हजार तीनशे, किनवट लाल हरभरा पाच हजार सहाशे, मुंबई आठ हजार आठशे, करमाळा पाच हजार चारशे, शेवगाव हायब्रिड हरभरा पाच हजार तीनशे, किनवट लाल हरभरा पाच हजार सहाशे, मुंबई आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तसेच पुणे लाल हरभरा सात हजार आठशे, मंगळूर पीर काट्या हरभरा पाच हजार आठशे रुपये, तुळजापूर असेल, मंगळूर असेल, भंडारा असेल या ठिकाणी काटा हरभरा आहे पाच हजार सातशे ते सहा हजार. हिंगोली खानेगाव नाका लाल हरभरा पाच हजार पाचशे. त्यानंतर जळगाव बोल्ड हरभरा बघा सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, राहुरी वांबोरी लोकल हरभरा पाच हजार चारशे, सिल्लोड पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रात लोकल हरभरा, चाफा हरभरा चिखली या ठिकाणी आज बघा सहा हजार. सोलापूरमध्ये तो आहे गरडा. महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा हरभरा आहे. यवतमाळमध्ये जर गेले तुम्ही तर काबुली हरभरा आहे. जळगावमध्ये सर्व व्हरायटी हरभरा उपलब्ध आहे. गंगापूरमध्ये हायब्रिड. या प्रत्येक बाजारपेठेनुसार काटे हरभरा असेल, बोल्ड हरभरा असेल किंवा गावठी हरभरा आपण ज्याला म्हणतो, याच्यानुसार वेगवेगळे बाजारभाव प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. सरासरी मुरुम या ठिकाणी बघा तेरा हजार क्विंटल आवक आली आहे, पाच हजार ते सहा हजार. सर्व महाराष्ट्राचा विचार जर केला तर पाच हजार ते दहा हजार रुपयेपर्यंत आत्ताच्या मितीला हरभऱ्याला बाजारभाव आहे. त्या एका दिवसामध्ये हरभरा बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये हरभरा असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल यांचे बाजारभाव प्रचंड वाढणार आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.